नमस्कार मित्रांनो, आपल्याला करायचा हरभऱ्याच्या ताज्या ताज्या भाजीचा घोळाना. तर इकडं मम्मीची खुडायला सुरू आहे भाजी बघा. दोन दोन हाताने, हाताला तेल लावले म्हणजे उलत नाहीत, आंब लागत नाही. हे बघा, हे आहे हरभऱ्याचं पूर्ण रान. कुणी कुणी खाल्लेली हरभऱ्याची भाजी नक्की सांगा.
त्याची वाळून सुद्धा करायला जमती 12 महिने ठेवून.
आपल्याला ताजी ताजीच करायची. हे इकडं गहू आहे.
आंबीने अंग उलत शिव मी आले दम. सकाळ सकाळ खुडावं लागती, पण आता घरच्या कामाने बनवतोय का? हो भाजी भाजी तुझ्या हात नको लावू माझ्या हाताला.
इकडं ही मुगाची डाळ भिजू घातली भाजीसाठी.
दाखव कुठं लागलं.
तर इकडं स्वयंपाक करून मम्मीला जायचं होतं भाजी खुडायला. ही माझ्या मम्मीची लहानपणीपासूनची मैत्रीण आहे, बेस्ट फ्रेंड. लहानपणीपासूनची नाही, लग्न झाल्यानंतरची.
का आता पुन्हा बोलते आता. मग आमचं चालू राहू देऊ का बोलायचं?
तर आमच्या इथं जवळच राहतात, वस्ती आहे. आमचं घर एकटंच आहे, त्याच्या पलीकडं त्या राहतात
नाही तर आमचं बंद करतो.
नाही.
वस्तीवरती. इकडं मम्मीनी लसूण टाकलं आहे, लसणामध्ये तेल टाकले आणि मस्त चुलीवर स्वयंपाक भाकरी करायच्या बाकी आहेत, ठेचा करायचा आहे, भाकरी करायच्यात आणि
चुलीवरल्या भाकरी आणि ती लसणी झाडायला लागत्या. चुलीवर दोन भाकरी केल्या, मिरच्याचा ठेचा केला आणि बसली.
नाही, लय
मस्त
म्हणलं आता हे गेलं
दिवसाची
गरम गरम घोळाण्याची
वायाला. नाही
त्याच्यात मोहरी भरून ठेवती घातली डबल खसखसा गरम पाणी.
भाजी करायची आहे. आणि त्याच्यानंतर मम्मीला जायचं हीच हरभऱ्याची भाजी
आपल मला तर आम्ही चहाच पित होती, मग लगेच
हा
खुडायला.
गाळून घेतलं, दुसऱ्या भुवण्यात तापिलं.
तर म्हणजे आत्ता खाण्यासाठी एवढीच खुडून आणली होती आणि त्याच्यानंतर तिला वर्षभरासाठी खाण्यासाठी खुडून वगैरे ठेवायचे, त्याच्यासाठी जाणार आहे.
हा नाही.
तर इकडं मस्त त्या तेलामध्ये टाकली भाजी, विदाऊट धुता टाकायची कारण चांगली असते ती, फक्त आळ्या वगैरे बघून खुडताना खुडायची असते आणि धुवून त्यातली सगळी आम जाते, त्याच्यामुळं आहे अशीच टाकायची असते. तर बघा इकडं हलवून घेते मम्मी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकली आपण भिजू घातलेली डाळ, बघू शकता. नंतर ती हलवून थोड्या वेळ झाकून ठेवली कारण आपली थोडी डाळ जास्त भिजली नव्हती, पटकन भिजू घातली आणि लगेच केली, त्याच्यामुळं थोडी झाकून ठेवली म्हणजे थोडी शिजन. तोपर्यंत इकडं मम्मी मी कुट्टा कुटून घेतला आणि त्याच्यामध्ये टाकला कुट्टा. तर इकडं एवढं मस्त भाजी दिसत होती ना, असं वाटत होतं कधी खाते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकली लाल चटणी आणि चुलीवरचं जेवण एवढं भारी आणि टेस्टी लागतं ना, एकच नंबर, एकच नंबर, विषयच नाही त्यात काही. गॅसवरचं आता खाऊच वाटत नाही, चुलीवरचंच खाऊ वाटतं. आम्ही स्पेशल मग जेवणासाठी रानामध्ये जातो, स्पेशल चुलीवरचं <laughs> खाण्यासाठी, कारण इथं तर काही चूल नाही मांडू शकत म्हणून. आता आमचं घर झाल्यानंतर तिथं आम्ही चुलीसाठी जागा करणार आहेत, तेव्हा माझ्या हातचं तुम्ही नक्कीच बघता आणि तेव्हा करेल मग मी तुम्हाला. मग तुम्हाला सगळ्यांना बघायचं आहे ना हिला येतं आहे का नाही. तर मग माझं घर झालं का मी तेव्हा तिथं चूल घालीन आणि मस्त मी तुम्हाला स्वयंपाक बनवून दाखवेल. तोपर्यंत माझ्याकडून अपेक्षा करू नका. तर <laughs> इकडं माझ्या सुरू आहेत, माझ्या नाही माझ्या मम्मीच्या सुरू आहेत गरम गरम भाकरी बनवायला. तर बघा कसल्या कडक कडक आणि एकदम पातळ भाकरी बनवते ती आणि एकदम सेम असतात नाही का, सगळ्याचा आकार वगैरे सगळ्या गोल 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 गुटगुटीत असतात. तर तीन भाकरी ती कंटिन्यू भाजते, एक खाली भाजायला सुरू असते, एक चुलीवर असते आणि इकडे एक बनवायला असते. तर तरी आमच्या इकडं तिला डिस्टर्ब करणं सुरू होतं, एक हे काय आणायचं ते काय आणायचं. नंतर मी इकडं धुवून निसून आणल्या मिरच्या, कारण बनवायचा होता ठेचा. ठेच्याशिवाय बाजरीच्या भाकरीसोबत ठेचा पाहिजे म्हणजे पाहिजे, त्याच्याशिवाय मजाच नाही जेवणाला. तर इकडं बघू शकता मस्त ठेचा, लसूण आणि शेंगदाणे आणि मिरच्या हे सगळं सोबतच टाकले आणि त्याच्यामध्ये टाकलं तेल. तर तिने तेल मुद्दामून जास्त टाकलं होतं, कारण तिखट नाही लागत जास्त म्हणून तिने तेल जास्त टाकलं होतं. मी पण तिला तेच म्हणत होते, एवढं मोठं तेल कशाला, तेल आहे का पाणी आहे. तर इकडं असं खूप, पण हा ठेचा ना खूप मस्त लागतो, खूपच भारी लागतो, खूपच टेस्टी लागतो. तर बाजरीच्या भाकरीसोबत आणखीनच टेस्टी लागतो. तर इकडं ती मस्त हलवून घेत होती, भाजून घेत होती. नंतर ते घेतलं खलबत्त्यामध्ये आणि मस्तपैकी कुटून कुटून केला त्याचा ठेचा तयार.
नाही बाई, तिखट लागत जेवण.
बघा कशी कुटी ती आहे, मीठ टाकून कुटून घेतला आणि माझं झालं जेवण रेडी. चला आपण आता जेवण करूया. तर मी घेतला आहे थोडा ठेचा, अर्धी बाजरीची भाकरी आणि थोडा घोळाना. कोणी कोणी घोळाना खाल्ला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.